मला तर आवडला.
मँगो मँगो कसा आहे?
मस्त.
मला नमस्कार मंडळी, मी Maya, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं संध्याकाळच्या वेळी स्वागत आहे. आज आहे पाडवा, तर तुम्हा सगळ्यांना पाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज पाडवा असल्यामुळे छान अशी फुलांची रांगोळी काढली होती, तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही निघालोय मंदिरामध्ये. चला, गणपती मंदिरामध्ये आम्ही आलो आहोत आणि आता दर्शन घेऊन बसलोय. ते तू बघ इकडे.
कसं लागलं?
हे काय आहे वेदांत? स्प्रिंग रोल आहे काय?
स्प्रिंग डोसा.
स्प्रिंग डोसा. वेदांतने स्प्रिंग डोसा ऑर्डर केलेली आहे. आम्ही आता आलोय मंदिरातून डायरेक्ट हॉटेलमध्ये. आता घरी जाऊन काय खाणार नाहीये, इथेच काहीतरी खाऊन घरी निघणार आहे. तर जास्त भूक पण नाहीये. ते तू खाणार आहे? काहीच नाही खाणार आहे? भूक नाहीये?
बाई ते बघ, गडबड गडबड आईस्क्रीम.
काय आहे? आईस्क्रीम खायची आहे?
अरे नाही, गंगा जमुना गडबडून ते भरले.
<laughs> हे तू खाऊन घे आता, चल. गार नाही चांगला लागणार. हो, खाऊन घ्या आता, चला पटकन. तर आता मंचाओ सूप ऑर्डर केलेली आहे.
मला वासच नाही येत.
मला वास येतो ना. तवंग सूप नाही, आता सूप होता.
आता येते.
छान आहे, छान आहे.
वेगळं आहे ना हे.
नवरत्न हॉटेलची टेस्ट छान असते. हे दे, दे. दाखवू तुम्हाला थोडं. मस्त आहे. का वेदांत गार होऊन जाईल.
चला आता नॅचरल्स मध्ये जाऊन आम्ही आईस्क्रीम खाणार आहे. वेदांत केतू गेलेत पुढे.
काय मागवलंस?
मँगो ना मम्मी?
ए मी वेगळं कर ना, सीताफळ वेगळे आणि असं कर ना, व्हरायटी
सीताफळ नाही आवडला पण मला मम्मी.
मग ठीक आहे, मँगो मँगो सांग.
तुला कोणता घेतलं?
आणि तुम्ही काय सांगितलंय?
मी पपाया पायनॅपल.
सांग आता, टेस्ट करून सांग.
चांगला आहे.
मला तर आवडला.
मँगो मँगो कसा आहे?
मस्त.
दादाला सर्वात जास्त मँगो.
हम्म.
मला
बघू हा वाला मँगो कसा लागेल.
थांबा घेतो सगळं, मला आवडलं घेतो तुला पपयाचा.
हा जरा फ्लेवरफुल आहे ना?
हा फ्लेवर आहे जरा
हा. मँगो एकदम सिम्पल सिम्पल नाही बट.
नेहमी सारखा नाही.
मँगो मँगो
हा हा.
आमरस.
पप्पा, तुम्हाला आवडला?
पप्पांना आवडला. आईस्क्रीम वगैरे सगळं खाऊन झाल्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यावरती घड्याळात 11 वाजले होते आणि आता उद्या भाऊबीज होती, त्यामुळे मला इथे गुलाबजामुन बनवायचे होते. तर इथे मी चितळेचं रेडीमेड प्रीमिक्स वापरलं आहे गुलाबजामुनसाठी. तर 200 ग्रॅमचं मी प्रीमिक्स घेतलं होतं, त्यासाठी मी इथे 500 ग्रॅम साखर घेतली होती पाक बनवायला. तर 500 ग्रॅम साखर आणि 500 ग्रॅम इथे आपल्याला पाणी घ्यायचं आहे, पाणी पण तेवढंच घ्यायचं आहे. तर इथे पाणी मी मोजून घेतलं आणि आता गॅसवरती आपल्याला साखर आणि पाणी उकळायला ठेवायचे. छान अशी उकळी येऊ द्यायची आपल्याला साखरेच्या पाण्याला. आणि इथे माझा पाकसुद्धा रेडी होतो आहे आणि साईडला मी प्रेमिक्स काढून घेतलं आणि छान असं त्याला दुधात मळून घेतलं. आता बघा तुम्ही इथे माझा पाक रेडी आहे आणि गुलाबजामुनचं जे पीठ आहे ते सुद्धा रेडी झालं आणि लहान लहान आकाराचे गोळे मी तयार केले. तेल छान तापल्यानंतर आता हे गोळे मी आता तळायला घेतलेले आहेत. तर पटपट असं मला हे करायचं होतं कारण बराच वेळ झाला होता.
तेल छान तापलं आहे, त्यामुळे आता गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवलेली आहे मी. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे गुलाबजामुन छान लालसर होईपर्यंत तळायचे आहेत आपल्याला. तर गुलाबजामुन छान असे तळले गेलेत, तर काढून घेते. आणि आता डायरेक्ट मी पाकात सोडते. आता थोडेसे जरा जास्त गुलाबजामुन तळून घेते.
तर आता इथे सर्व गुलाबजामुन माझे झालेत आणि आता मी पाकामध्ये मुरायला ठेवलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर सकाळी मस्त असे हे गुलाबजामुन अजून मोठे होतील.
झालेले आहेत. आता
तर खूप छान टेस्टी लागतात. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा.
तर आता आपले इथे मस्त असे गुलाबजामुन रेडी झालेले आहेत आणि आता मी हे झाकून ठेवते. आणि आता रात्रीचे 12 वाजलेले आहेत, मला खूप झोप पण आलेली आहे.
तर आता
इथे व्हिडिओचा मी एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.